हॅलो एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. तर खूप दिवसानंतर मी व्लॉग बनवते, कारण खूप जास्त बिझी होते मी. तुम्ही एकतरी व्लॉग बघितला असेल माझा सॉन्ग शूटचा, त्याच्यानंतरचा एकही एडिट करायला मला वेळ भेटलेला नाही आहे, कारण मी कालच पुण्यात आली आहे. कारण 3-4 सॉन्ग आपले अपकमिंग आहेत. आता दोस्तीचं सॉन्ग लवकरच रिलीज होतं एवढ्या 4-5 दिवसामध्ये, आणि बाकीचे पण 2-3 खूप छान असे प्रोजेक्ट आहेत जे आपल्या पण चॅनलला येतील आणि अदर प्रोडक्शन चॅनलला पण येतील. त्याच्यामुळे थोडा मी गडबडीत होतं. आणि आता रोहन गेलं आहे थोडं गाडीचं काहीतरी मटेरियल आणायला. आपल्या ॲप्रिलाला थोडंसं मॉडिफाय करायचं होतं, तर ते म्हणजे त्याने मटेरियल आणलेलं आहे सगळं, पण ते काहीतरी एलंकी पाना वगैरे असतो ना, ते सगळं आणायला गेला आहे तो. तर तो आल्यानंतर आपल्या गाडीचं काम सुरू करू. आणि आज लुसी आणि नायरोबीची कटिंग पण करायची आपल्याला, टकले करून टाकणार आहे दोघींना, कारण एवढी केस झालेत घरामध्ये, बापरे पागलसारखं झालं आहे फार या दोघींमुळं. तर आज दोघी पण टकले करून टाकणार आहे, तर ते पूर्ण काम करायचं आज दिवसभर. तर तुम्ही शेवटपर्यंत माझ्या व्लॉगमध्ये राहा. काय आणले?
पाववाडा.
पाववाडा. आज काय काम करायचं सांगशील का रोहन जरा?
गाडीचं.
काय?
बस काम आहे नॉर्मल, करूयात. कळेलच ते वडापाव खाल्ल्यावर. वरती लवकर, वरती लवकर.
तू काय माझी पप्पी घेते का? सर चल मागव, चल दुसरे, चल तिकडं तिकडं चल दोघी पण. लुसी कळतंय का तुला? मागव. New fitter in the house, गाडी फिटर.
सगळं करावं लागतं बाबा,
आहे ना, आलंच पाहिजे सगळं.
घरात हो ना, हो ना, घरात मुज्जर
मुज्जर भेंडी. वाव नाईस.
मुज्जर मुज्जर.
काय रोहन हे?
हे फायबरचं
काय पण ते कुठे लावायचं हे?
हे लिव्हर गार्ड नाही, ये गड्डी को हैंडल के पास.
आता गाडी घेऊन मस्त फिरताय इकडं तिकडं, शायनिंग कर.
परफेक्ट आहे का?
ओके.
आता इंडिकेटरची बारी.
5-6 दिवस गाडी आपल्याकडे नव्हती, त्याच्यामुळे गाडीचा अख्खा खुळखुळा झालाय. सुजल शेटकडे गाडी होती, अख्खी गाडी खुळखुळ खुळखुळ करायला लागली आणि अख्खी मळवली. वॉश पण नाही केली गाडी एकदा पण गायवाने. त्याच्यामुळे आता मटेरियल लावून घेऊ आधी आणि त्याच्यानंतर गाडी डायरेक्ट कुठे न्यायची रोहन?
Washing centre.
आणि ह्यांची वॉशिंग कधी आहे?
त्यांची वॉशिंग करून टाकू.
थोड्या वेळाने त्यांची कटिंग करून टाकू आधी. आभाळ बघ, मी म्हणलं होतं ना 2 मिनिटं तुला पाऊस येणार आहे.
महाबळ फिरून.
छान वरती बघ ना रोहन एकदा, यांना लई छान वाटत असन. लुसी घरात हो, घरात, कळतंय का? रोहन उठ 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 लवकर, भिजशील, उठ उठ. हे मटेरियल मागं घे, चल. ते घे. गुड मॉर्निंग. भारी ना?
येस ब्रो, कट करावं लागणार आहे
MSME वाले माणसं आहेत,
मला, एक कट करावं लागणार आहे.
घरातल्या लाईटी पण बसवतात आणि गाडीच्या लाईटी पण बसवतात.
बसवाच लागतंय. पकड दे.
कसं आहे डिकचिक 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 डिकचिक. रोहन शेटची कामाले
फोकस जास्त आहे ना माझा.
भारी आहे ना?
त्याचा बघ किती होत नाही आता.
ते बंद आहे,
नाही?
नाही ना लागत रोहन ते इंडिकेटर, त्या दिवशीच बंद नाही का पडलं? गाडीचं बऱ्यापैकी काम झालंय. रोहन डिक्की खोल एक मिनिट. गाडीचं बऱ्यापैकी काम झालंय आणि थोडंसं राहिलंय काहीतरी काम. तर रोहन म्हणलं आपण त्याला कुठे घेऊन जायचं रोहन?
काम ते तर गॅरेजला करू नंतर.
ओके, त्याच्या आधी आम्हाला जायचंय गाडी वॉशला आणि पहिले माझे व्हिडिओज काढायचे आहेत, कारण खूप दिवस झालं मी इंस्टाग्रामला अपडेट नाही आहे आणि थोडं IDचा पण इश्यू झालेला, त्याच्यामुळे पण मी काय मला ॲक्टिव्ह राहायला काही इंटरेस्टच नव्हता. पण ठीक आहे, तरी पण मी माझ्या फॅन लोकांसाठी, माझ्या फॅमिलीसाठी मी ऑनलाईन राहणं महत्त्वाचं समजते. आणि उद्यापासून कंटिन्यू परत सकाळी 9ची रेग्युलर पोस्ट असेल. रोहन आले माझा व्हिडिओ काढायला नटून खटून छान निसर्गरम्य वातावरणात.
चला काढू.
हा
काढू.
काय राहिले रोहन आता गाडीचं काम आता?
लाईट लावायची आता.
कोणत्या दोन का? ओके, चप्पल बघ माझा पाय तुझ्या पुढं केवढंसं दिसतंय. चलो सो मिलते थोडी देर में. आता गाडीला वॉश करायला नेऊ, मग भेटूयात आपण. फायनली माझे छान छान असे व्हिडिओ काढून झालेत आणि तुम्ही मला एकदा कमेंटमध्ये सांगाल का मी कशी दिसते? का माहितीये का? कारण मी आज टिकली लावली. <laughs> रोहन ते पाय ठेवायचं काढ ना.
कारण मी आज टिकली लावली आहे आणि मी माझ्या मामाच्या सांगण्यावर टिकली लावली आहे, कारण आता खूप दिवस झाले व्हिडिओ काढले नव्हते. पण मामा जसा आला आणि तसं मामाने मला एकच सांगितलं की ताई व्हिडिओ खूप छान आहेत, पण तू टिकली का लावत नाही? तर मामाला माहित नाही काय वाटलं, पण ठीक आहे, मी कधी कोणाच्या सांगण्यावर कुठलीच गोष्ट केलेली नाहीये. इव्हन मला खूप जणांनी सांगितलेलं टिकली लाव टिकली लाव, मी काय लावत नव्हते कारण मला काही जास्त आवडत नाही. मी कधीतरी असं कुंकू वगैरे साडी घातल्यावरती लावते आणि टिकली पण साडी घातल्यावर मोठी टिकली लावते.
घोडा दाखव घोडा.
आमच्या इथे किती घोडे आलेत. तर मी कधीतरी अशी मोठी टिकली लावते साडी वगैरे घातल्यावर, पण अशी रेग्युलर लाईफमध्ये मी टिकली लावत नाही. पण आज मी टिकली लावली आणि टिकली लावून बाहेर चालली आणि व्हिडिओ पण काढलेत, खूप छान छान व्हिडिओ काढले. सो आता निघतो आम्ही आणि जातो. पहिला आमची गाडी वॉश करून घेतो आणि चहा पितो, गुळाचा चहा आहे ना रोहन?
चहा प्यायला मी लेमन टी घेणार.
येस. हा ओके, मी गुळाचा चहा पिणार आहे.
मी लेमन टी घेणार.
आणि आम्ही जाणार आहे कुठं? टुपकच्या नातूला भेटायला.
<laughs> तो पक्षा नाद.
<laughs> कोण आहे टुपकचा नातू रोहन सांग?
गणेश भाई 203.
येस, आम्ही चाललोय गणेश भाई 203 ला भेटायला, GS कंपनीचे ओनर गणूभाई, फाउंडर गणीभाई 203.
फाउंडर फाउंडर.
कारण गणीभाईचा झालाय ऍक्सिडेंट, त्याच्यामुळं. आणि आम्हाला माहिती नव्हतं ही गोष्ट, आम्ही दोघं पण इकडे नव्हतो, शूटला होतो. आम्हाला तिकडेच कळालं गणीभाईचा ऍक्सिडेंट झाला. आता 5-6 दिवस झाले, पण आम्ही आलो तर आता आम्ही पडलोच आहे घराबाहेर, तर गणीभाईला पण भेटूनच घरी जाणार आहे. सो भेटूयात, चलो. फायनली पोहोचलोय आम्ही गाडी वॉश करायला इथे एका लोकेशनला, पण इथे ऑलरेडी गर्दी आहे. इकडे घेऊन टाकू आता, कारण तिकडं गाडी वॉशला खूप वेळ लागणार होता.
गाडी लागलेली आहे.
एकच आहे ना? अरे यार वेळ लागेल, इथं मोठी गाडी आहे ना. चल मग विचार भैया, टाइम लागेल आता.
वाटतं मला टायमिंग लागणार.
मग तिथं जायचं का? तिथं नाही का अजून एक वॉशिंग सेंटर झालं इथं पलीकडं, ते पानवाल्याच्या बाजूला, तिथे एकदा चेक करू, आहे की नाही? 2-3 आहेत म्हणल्यावरती आपण कशाला रिस्क घ्यायची आहे. वाव, गाडी. गाडीच्या मटेरियलसाठी पाना लागते, तो घ्यायला आलो, कारण एकच काम राहिलं होतं. भैया आता शोधून देतील. रोहन थांबलाय मस्तपैकी बाहेर. गणी भाई को लिया बनाना आणि मला घेते मी कणीस.
दहा 15 मिनिटात आणि लगेच जाऊ वॉशिंग सेंटरला कुठं.
हा. आणि जर नाही दादा आंघोळ झाली गाडीची तर?
नाही ना, आता करायचं आहे कोणत्या गाडी.
कारण आपण किती वॉशिंग सेंटरला गेलो रोहन, एक पण नाही भेटला आपल्याला आज.
तिकडे एक होता आता रस्त्याने.
पण सगळे पॅक आहे ना आज संडे.
203 वाळदा.
गणेश अख्खा लॉस मध्ये रोहन सध्या. गणेश.
अरे, इधर कूलर कोण नेला?
गणेश इथून पडला खाली. तेजस डाकू.
एवढं आहे कसे?
गणे भाई 203 सांडलं.
अरे वा, मागून मी लागले काय त्याला?
दाखव गणे कसं दिसतंय बघ ना. डाकू गणेश डाकू.
व्हिडिओ दाखवतो.
सांग ना गणेश, लागले कुठं?
यो.
एवढंच लागलं ना. गाडीसाठी अजून पण वेटिंगला आहे आम्ही, त्यासाठी आम्ही आलो मोमो खायला. कुछ तो खाते, फिर गाडीचं आंघोळ करते गाडी को रोहन.
मोमो खाऊ आता मोमो. आपण 15 20 20 मिनिटं म्हणला का माणूस.
गाडीला.
मोमो खाऊन जाऊ.
1, 2, 3. कसं आहे टेस्ट?
ना.
मला गरम आहे. तर दादा बोलला अजून 15-20 मिनिटं लागतील. आम्ही खाऊन आलो. आता परत गेलो तर परत बोलला अजून 20 मिनिटं तरी लागतील. मग आता आम्ही विचार केलाय, पाऊस पण आलाय, घरी जावं आणि गाडीला उद्याच आंघोळ घालावं, कारण उद्या लुसी आणि नायरोबीची पण आंघोळ होईल. हा ना रोहन? का आता करायची कटिंग त्याची? हम्म? उद्याच. ओके. सो आता आम्ही जातोय आमच्या घरी, कारण पाऊस येतोय छान छान. गाडी तर काय वॉश नाही झाली, पाऊस आला आणि आम्ही घरी आलो. सो आजचा व्लॉग मी इथेच एंड करते, because आता जेवण करायचं आहे आणि रेस्ट करायचं, because माझी तब्येत काही बरी नाही आहे. त्याच्यामुळे थोडंसं मला 2 दिवस झालं विकनेससारखं वाटते. तर आज पण मेडिसिन्स घ्यावे लागतील आणि गपचूप झोपावं लागेल. सो आपण भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.